याची वाट पाहत तोच मैदानात. दादा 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 ही कमबॅक केलेला आहे आणि गाड्या सुटलेल्या आहेत, बघू शकता.
काय मामा, आजच्या मॅचचं काय बोलाल?
आज फायनल आहे.
कोपरा संघाचा संघाने पोहोचलाय. पहिला राऊंड मारलेला आहे गाईज.
इंसान सीखता है, आपको जीत तो नहीं.
तर पांडवात बसलेले आहेत बघा असे लाईनशीर. जेवण झालेलं आहे, मस्त की काम काढलेलं आहे. बघा कसे जेवण आलेले आहेत.
बालकृष्ण, अरे बाला ना.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज आमची मॅच आहे आणि आज पण पोरा पाया पडायला गेलती देवलात, तर बघू शकता.
मी आज पुढे बघ. दादा कुठे?
दादाला फोन लावा. तर आमचा मेंबर आज वाढलेला आहे तिकडून. ओ ये.
डोका बघ कसा झालेला.
राजा नाईक सुद्धा आज आम्हाला जॉईन झालेला आहे.
दादा येतोय.
तर काय म्हणणं आहे, आपली मॅच कुठे आज?
काय माहित नाही.
काय माहित नाही. केवालेला मॅच आहे, वरद भगत फॉर्मला आहे. आजा नाईक, काय बोलतो तू? आज पहिल्यांदा जॉईन झालेला आहे आमच्यासोबत.
मी काहीच नाही बोलत.
आणि अमोल वायकर तर माहितीच आहे तुम्हाला.
काय आता लोक नाव ठेवायला लागली मला.
हा ना, याची वाट पाहत तोच मैदानात. दादा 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 ही कमबॅक केलेला आहे.
दादा, गाड्या सुट्टीला.
आता गाड आणि गाड्या सुटलेल्या आहेत, बघू शकता.
सोन्या की बकासूर.
सोन्या की बकासूर इकडे गेलेली ही गाडी फॉल ना, ही गाडी हे अंतरात टाकली गाडी, ही गाडी फॉल.
एक गाडी बॉल फॉल झाली गाडी. गाडी
फॉल, ही बाई पण गाडी फॉल.
तर गाईज, आता मी सिग्नलला थांबलो. आम्ही आलो आमच्या टीम मधल्या sports player.
Sports player नाही.
Sports player Nilesh Vaidande.
Cut shot जास्ती वीरेंद्र सेहवाग सारखा खेळतो.
हा ना, कट शॉट, कट शॉट भारी आहेत त्यांचे. निलेश वायदंडे.
त्यांना घ्यायला चाललो.
मामा.
आलेले आहेत किंग ऑफ तुरबा टेकडी.
बाळू मामा.
बाळू मामाच्या नावानं.
सांग बोल.
मग काय तुम्ही असे डिलीट करला होता?
डिलीट करायला होता.
काय मामा, आजच्या मॅचचं काय बोलाल?
आज फायनल आहे.
बदललंय.
लय मारली.
दर दर मॅचला हेच ऐकतो.
गेलते काय तिला?
यो गाईज, आम्ही आता ग्राउंडवर पोहोचलो.
बॅटिंग घेतली काय?
ग्राउंडवर पोहोचलो आम्ही आता. हे बघा कॉन्ड्रा.
ही आमची पोरं आलेली आहेत.
पोरं आले आहेत.
तू मोठा गावंडी, तीन गावंडी.
पहिला चेंडू, राईट आर्म राऊंड विकेट. ओ, फिरून खेळण्याचा प्रयत्न, अवे फ्रॉम the body. वरद बॉलिंग केली होती.
आणि मैदानाच्या आतमध्ये फलंदाज आणखीन एक बाद होतोय, आणखीन एक झटका लागतोय. भैरवदेव रिटकर आणि त्यांच्या विरुद्ध खेळेल शनिकृपा 11 कोपरा. दोन संघाने पोहोचायचे, कोपरा संघाचा संघाने पोहोचलाय. दबाव भी रहता है और बल्लेबाजी में ये साफ नजर आया.
पहिला राऊंड मारलेला आहे गाईज.
दोस्तों, गलतियों से इंसान सीखता है.
आम्ही चाललेलो आहे ग्राउंड मध्ये.
आपको जीत तो नहीं मिलेगी लेकिन सीख जरूर यहाँ से मिलेगी.
ग्राउंड मध्ये चाललेलो आहे हो.
लेकिन अच्छा मुकाबला देखने को मिला, शानदार क्रिकेट हमें देखने को.
पार्टी आहे पियुष गौंडी.
Allrounder of Palaspe cricket Raja Patil man of the match.
काय जिंकलेलो आहे Raja Patil. राजा एक नंबर खेळलाय आणि आम्ही जिंकलेलो आहे. मॅन ऑफ the match मला दिलेली आहे. ही बघा. हा कसा वाटतंय, तुम्ही कसं खेळला, परफॉर्मन्स कसा आला तुमचा?
मस्त परफॉर्मन्स झाला. थोडासा आमची हवा टाईट झालेली, पण आमच्या पोरांनी आहेत, पोरं आमची करून दाखवतात.
हा हा हा, Come on.
Come on boys.
आणि ही बघा कसे आपले पोरं आहेत.
राहिले आदरणीय नरेंद्र दादा पालकर यांच्या मनापासून आभार
तर मला लय बरं वाटतंय की मला दिली, चांगला परफॉर्मन्स झाला. राजादा पण चांगला खेळला, बरं वाटतंय.
आयोजकांच्या वतीनं. पहिली मॅच तुम्ही पाहिली, 30 धावेचं टार्गेट होतं आणि त्या 30 धावा बनवण्यासाठी पहिल्या दोन षटकामध्ये खास करून भिवंडी संघामध्ये उमेश माळीने केलेली गोलंदाजी आणि त्यानंतर गणेश पारवीनी अप्रतिम गोलंदाजी दोन षटकामध्ये पूर्णपणे.
पहिली मॅन ऑफ the match आहे माझी या सीझनची. लांब बरं वाटतंय. बेकार बॉलिंग टाकली या बाहेर, लय बेकार काय घेतली. आणि या मामाने आहे ना काल रात्री लय बेकार परफॉर्मन्स केलाय जास्ती, म्हणून काय झालं नाही. असे बसल्यात बघा. मॅच जिंकलोय आम्ही. तर वडापाव खायला आलेले आहेत, वडापाव खायला आलेले आहेत. काय बोलशील, किती वडापाव खाशील
पहिल्या षटकामध्ये 24 आलाय.
तू? किती खाशील? दोन. दोन कॅचिंगचे दोन वडापाव. ए तुझे किती आहे सोन्या? सोन्या किती खाशील? सोन्याला नको, ए सोन्याला नको. सोन्या कसे डायरेक्ट हे झालेत, डायरेक्ट काय बोलतात, झेप घातले.
दोन्ही गवंडी बघा, बघू शकता तुम्ही दोन्ही गवंडी, आतिश गवंडी आणि तिकडे पियुष गवंडी.
आतिशने. हो, एनर्जी कमी पडले. तो बघ आवरे सारखा खाईल बघ.
काय म्हणू शकतो पियुष? इकडे शेखर पण आहे, इकडे शेखर सुद्धा आहे. गोड चटणी काय?
शेखर सुद्धा आहे, शेखर.
गोड आहे.
हा आता आलेले ते लाईनशीर.
एकाच एका दोन फलंदाज आणि आता दोघातून एकाला परतावा लागतोय.
मला वाटतं अमोल 4 तरी खाईल.
गरज नसताना विकेट फेकली, चांगली भागीदारी रचली होती दोन फलंदाजांना, रनआउटच्या स्वरूपामध्ये पहिली सफलता मिळते ती कोपरा संघाला.
या पोराव वडापाव खायला या, या पोराव. हे बघ कसं दिसतंय, हे बघ कसं दिसतंय.
फलंदाज Saurabh Bhagat back to the
आम्ही आलोय आता, बघू शकता माझा मित्र सुद्धा भेटलेला आहे.
पहिल्या मॅच मध्ये फक्त 30च धावा बनवल्या होत्या केवळ संघाला.
कसं वाटतोय?
ती
कसं दिसतो सांगा नक्की.
लय दिवसातून भेटलाय, खेळायला नाही तू
मॅच जिंकली पळस्पे टीमने. या मॅच मध्ये धावसंख्येचा डोंगर तुम्ही पाहताय
तुझ्याकडे खेळायला नाही रे सध्या, इंजर आहे मी.
का रे? इंजर्ड आहे?
सध्या तरी.
काय झालंय?
आम्ही दुसरी टीम वेगळी आहे आमची.
असं पण आहे का? काय झालं तुला?
पुढे लाईनचा बॉल कॅचची संधी आहे, फिल्डर थोडेसे दूर होते.
मला काय नाही, मी खूप छान आहे सध्या बघ.
कव्हर पॉइंटला बॉल चाललाय, क्षेत्ररक्षकाला वेगानं
तुझे अजून तो आपल्यासोबत ऋतिक, ऋतिक कुठे आहे?
ऋतिक सध्या जॉबला गेलाय, फर्स्ट शिफ्टला गेलाय.
दुसरी धावेचा प्रयत्न दोन धावा ना
कुठे? नक्कीच
तर कसं वाटलं माझं तुम्हाला इंटरव्ह्यू आज?
तिथे दोन धावा होत्या, तिथे तीन धावा
एक नंबर.
असंच सपोर्ट करा
जोडल्या
हा नक्कीच.
आपल्या भावाच्या चॅनलला, आपलाही ब्लॉग बघायला भेटेल तुम्हाला.
आणि या तीन धावेच्या मदतीनं सध्या तरी सुरू आहे.
हा तर पांडवात बसलेले आहेत बघा असे लाईनशीर.
संघाचा फलंदाज संदेश भोईर. षटक संपलाय.
सोन्या.
48 धावेचं योगदान राहिलं होतं संदेश भोईरचं. वेलप्लेट अभिनंदन. नेक्स्ट मॅच साठी भरपूर सारे शुभेच्छा संदेश भोईर.
गाईज आम्ही आता जिंकलेलो आहे राऊंड आणि आता आम्ही जेवायला चाललोय. आणि आमचा अमोल आता कंटिन्यू लॉक करेल. घे अमोल.
काय बोलतो बाकी बरं आहे ना?
बसले आमचे तिकडे निलेश शेठ आणि राकेश शेठ आणि ते अजय शेठ.
आणि माग
आणि मागे मागे
सोन्या.
काय वाळत घातलंय ते?
विनीश शेठ आणि मनीष शेठ. मामा, हा मामा, इंटरेस्ट झाला तुमचा. तुम्ही पहिल्या बॉल आउट झाले. काय सध्या डाऊनफॉल झालाय का क्रिकेटमध्ये?
मला शतक मारायचं होता.
हा का?
त्यांचा स्कोरच कमी झालेला, ते इंटरेस्ट
इंटरेस्ट आपण कसं, आपण टॉपमध्ये खेळतो ना.
नाही, डायरेक्ट शतक.
25 बॉल का?
अरे पाव.
हेमंता मॅच बघा असेल नंतर पण तुला.
जे काय खेळतं निले. मनीष बसलाय. आम्ही आमच्या, अरे सॉरी, तर काही आता मी चाललो हॉटेलला. आमच्या आहेत वरद भगत, 0 बॉल आउट. आणि ते अवजर आहेत आती का महिंद्रा कुठली झायलोचे मालक ते अजय नाईक. आणि चाललो आम्ही. बघू आता आमची टीम काय करते.
आता बघू टीम बघा कशी आवरे.
गाईज, आम्ही जेवायला आलेलो आहे. टीम आमची फुल पैसेवाली आहे. काय बोला मामा, फुल करते ना.
Richness at its peak.
नाथ कुळा हा बोल, कसं आहे माहिती आहे हा बोल.
असं आहे माहिती का, जेव्हा टीम एकजूट असली ना तर पार्ट्या अशा भेटतात तुम्हाला.
जेवण झालेलं आहे मस्त की काम काढलेलं आहे. बघा कसे जेवून आलेले आहेत. हा, हे बघ कसं जेवून आलेलं आहे पद्धतशीर. हे बघ. हा, कसे जेवून निघलेले आहेत. हे बघ मामा कसं पाणी पिते. बघा पोरा पोरा, हे बघ कसं दिसतंय. वा, आता आलेला मामा. हो बघा कोण भेटलेला आहे आम्हाला. आमचा पॅकर आहे शिवकरचा. शिवकरला एंट्री टाकणार का नाही?
नक्कीच भाऊ, तुमची एंट्री टाकू ना.
सीता श्री गणेश पळस्पे. चला, मी पळस्पे संघाच्या संघनायकाला विनंती करेन, अजिबात वेळ नाही, आपण लगेच नाणेफेकीसाठी. मागच्या सामन्यामध्ये आपण पाहिलं जबरदस्त गोलंदाजी ज्यांनी केली.
का अरे हा हा, नक्कीच. फायनलला गेलो या बाईला मस्त टाकली बॉलिंग. बघा आमचे पोरा नाचता आता. या बाईला Man of the match भेटलाय.
Man of the match trophies पुरस्कृत करण्यासाठी मी विनंती करेन.
इंटरव्ह्यू घ्या काका, काका इंटरव्ह्यू घ्या, इंटरव्ह्यू घ्या जरा.
या हो.
महाकाल 40+ संघाचा संघनायक आणि पळस
आई त्याला मॅन ऑफ the match भेटले आणि इंटरव्ह्यू साठी अमोल आलाय.
बाबा, कसं वाटतं तुला आज तू मॅन ऑफ the match?
कसं नाही, सकाळी चांगली ओव्हर पडली माझी आणि दुसऱ्या मॅचला मला थोडा बरा नव्हतं वाटत, अजून डोका दुखतोय. पण दुसऱ्या मॅचला मी मार खाला आणि आता तिसऱ्या मॅचला चांगली बॉलिंग झाली. एक number bowling, man of the match भेटलाय, चांगलं वाटतंय. आणि या भावाला मी बॉल टाकायच्या अगोदर बोललेलो का कॅच येईल, पण याने अशी कॅच टाकली ना, फाटक्या हातात, फाटक्या हातात.
जाऊ दे, आता होतं कधी कधी सगळ्यांकडे होतं.
एवढा मोठा हात आहे.
आणि पोरं असताना
हात दाखव, हात दाखव, हात दाखव, कसला मोठा आहे.
मोठा हात आहे.
तरी पण कॅच कॅच सोडले.
अयो पोऱ्या नाचत होता, ही पोरा पण दाखव, ही पण कशी नाचतात. माझ्या नाही मला.
तर केतन भगत यायचा आहे, अष्टपैलू गोलंदाज, वेगवान तेज तरार गोलंदाज. तर स्वतंत्र पालकर यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते आपण केतनला इथे मात्र ट्रॉफी देऊन उत्कृष्ट गोलंदाजी सन्मानित करायचा. एकदा जोरदार टाळ्या केतनसाठी देखील. प्रणय मात्रे ठरला या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट फलंदाज. वरती उपस्थित निवास मात्रे आणि विश्वास मात्रे उपस्थित आहेत. त्यांना दोघांना मी विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते सरपंच आदरणीय अशोकजी बालूशेठ गायकर यांच्या शुभ हस्ते द्वितीय क्रमांकाचा पारितोषिक.
विनिंग मुवमेंट, विनिंग मुवमेंट. कसं वाटतंय स्वप्नील तुला? ब्लॉगर आहे ना.
आणि खऱ्या अर्थानं शिवबैलाचे मालक अशोकजी गायकर यांच्या शुभ हस्ते ही ट्रॉफी दिली जाते.
हे आता वरती ना.
एकदा जोरदार टाळ्या पळस्पे संघासाठी. दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरलेला पळस्पे संघ.
नंतर धावा.
मग काय बोलतो केतन, आज आपण पहिली ट्रॉफी मारलेली आहे आणि तुला बेस्ट बॉलर भेटलेला आहे, तर कसा वाटतोय बोल तू.
पहिली बरं वाटतंय. या सीझनची पहिली ट्रॉफी आहे आणि मला पहिला गोलंदाज भेटला या सीझनचा, लय बरं वाटतंय. आणि एकाला मी बोललो होतो संजीत भाईला का कूलर घेतो आणि कूलर घेतलेला आहे संजीत भाई घरी गोव्याला गेला, एक खंबा घेऊन ये.
आणि संजीत गोव्याला गेला तू गोव्याला? एक खंबा घेऊन ये.
तर लय बरं वाटतंय.
काय बोलशील तू संजीत, सिद्धेश आणि तुझ्या मित्रांसाठी तुम्ही काय सांगशील त्यांच्यासाठी?
संजीतला बोललेलो का मी कूलर घेईन एखाद दिवस आणि घेतलेला आहे आज.
आणि सिद्धेश भाईसाठी?
सिद्धेश भाई काय नाही, सिद्धेश भाईला काय आपला काय तो काय बोलत नाही.
मग तू कूलर कोणाला गिफ्ट दिली, संजीतला का सिद्धेशला?
नाही, मी माझ्या घरी घेईन आणि फुल मस्त की आज मस्त की लावून झोपणार रातभर.
मग आज पार्टी कोणी डाबा?
नाही नाही नाही, आज पार्टी खंडोबा.
मग खंडोबा.
अरे सीजी.
करणे का देतो.
मी तुम्हाला एक सांगू का? मी सांगतो बघा, आता माझ्याकडून काय सुटली त्या दिवशी चार पाच मिस्टेक होता. तो कसं आहे माहिती आहे का, क्रिकेट आहे, क्रिकेट म्हणजे कधी काही होऊ शकतो, सांगू नाही शकत.
हे तो अंपायर बोलतो, हे अंपायर बोलतो तुम्ही ए बी गटात केला, तुम्ही ए काय वेळाला बॉल टाकता बोलतो, इकडे बॉल तिकडे बॉल, काय बॅट्समन याडा होतो.
लास्ट ठेवा, लास्ट ठेवा थोडी.
अरे आम्ही गोरसी भिवाले भेल पडतो. सांगा बाबा, बोला ना, गोरसी बिरसी काय नाही आपल्या.
अरे मग आपल्याला उभा ठेवतील.
ये ये कट करना पडेगा.
आयला पावर. इथंच फुटला काय, इथंच फुटलेला आहे, वाकडा आलेला आहे गाईस गाबले.
मी एडिट करणार.
आम्ही आज मॅच खेळून घरी आलो आणि आता ह्यो सुद्धा माझ्या घरी आलाय आणि झोपाचा टाइम झाला, जाम झोप येते. व्लॉग इथंच एंड करू, पण तुम्हाला दाखवतो एक नवीन गेमर, काल्या गेमर. तर बघू शकता GTA खेळतोय तो.